त्र्यंबकेश्वर तहसील कार्यालय तहसीलदार व त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन यांना महिलांवर आणि मुलींवर होणारे अत्याचार थांबले पाहिजे. बदलापूर येथील घटना दुर्दैवी आहे. शाळेत जाणाऱ्या चिमुकली मुलीवर अत्याचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, याच्यासाठी निवेदन देण्यात आलंय. याप्रसंगी त्र्यंबकेश्वर महिला तालुका अध्यक्ष अल्पना विनोद अहिरे, त्र्यंबक तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोडके, शहर अध्यक्ष नंदाताई दोडके, युवती तालुका अध्यक्ष दीक्षा मगर, सामाजिक कार्यकर्ते वाळूभाऊ बेंडकुळी, उपतालुका अध्यक्ष सुभाषभाऊ बेंडकुळे, कार्यकर्ते रविभाऊ गांगुर्डे आदी सगळे पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज नेटवर्कसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
मी महिला तालुका अध्यक्ष अल्पना विनोद आहिरे, शरदचंद्र पवार. आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये किंवा बांगलादेशमध्ये आणि त्याच्या सा- म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिले अशा घटना घडायच्या नाही, पण ह्या दहा वर्षामध्ये महिलांवर अत्याचार एवढ्या प्रमाणात वाढलाय का मुली घरातून बाहेर निघताना घाबरतायत. आज समजा पहिले नाव ठेवायचे लोक, छोटे कपडे घालतात मुली, पण आज छोटे कपडे मुली नाही घालतात, पण लहान साडेतीन वर्षाची मुलीचं तिला काय समजत होतं? आज ती बिचारीने काय गुन्हा केला होता का तिला एवढी मोठी सजा भेटली? आ, काल अ, एका मुलीच्या आईने गळाफास घेतला, त्यांच्यामधून दोघी मुलींमधून ए, ते दुसऱ्या पोरीच्या मुलीने आई- गळाफास घेतला. कारण नसताना त्यांच्या परिवाराला शिक्षा भोगावी लागते. सरकार करतं काय, मोठी मोठी सभा घेती, फक्त दुसऱ्याकडे पैसे खर्च करतात. पंधराशे रुपये देऊन बायांना तिकडे बोलवतात तर तुम्हाला दुसऱ्या टायमाला पैसे भेटू शकणार नाही म्हणून तुम्हाला सभेत यावं लागेल. मग आपण अशा सरकारला मदत न करण्यापेक्षा आपण स्वतः बळकट झालं पाहिजे आणि महिलांनी पुढे यायला पाहिजे. लहान मुलींवर होणारा अत्याचार थांबला पाहिजे. आणि मेन पॉईंट म्हणजे आपण जरी शिक्षित आहोत तर एवढी काळजी आपण आपल्या मुलींची घेतली पाहिजे का? आपण आपल्या स्वतःच्या मुलीच्या शाळेत जाऊन पाहिलं पाहिजे का तिला सगळं काही व्यवस्थित आहे का, तिच्या शाळेत वॉशरूम व्यवस्थित आहे का, त्या शाळेत मावशा नीट मुलींकडे लक्ष देत आहेत का? आणि सगळ्यांसंग माझं म्हणजे सरकारला एवढंच सांगू असं वाटतं आम्हाला का तुम्ही दहा वर्षामध्ये एवढ्या प्रमाणात अ, म्हणजे खून दरोडेखोर एवढं वाढले, तुम्ही त्याच्याकडे ल- दुर्लक्ष करून योजनांकडे जास्त लक्ष घालतायत. तर ते योजना आम्हाला तुमचे पंधराशे रुपये नको आहेत, आम्हाला सुरक्षा बहीण योजना करा, आम्हाला लाडकी बहीण योजना नको आहे तुमची. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद.